Punha ekda saade maade teen 2 हा सिनेमा कृपया बघा. याच्यावर मला फक्त एक गोष्ट सांगावीशी वाटते, जी मी आज इकडे सगळे मीडियाचे लोक, सगळे मीडियाचे लोक आहेत ना, तर मला एक गोष्ट फक्त बोलावीशी वाटते ज्याचा मी निषेध करतोय. सॉरी, फक्त मी फक्त अगदी एक गोष्ट मला सांगायला पाहिजे, कारण इतर निर्माते गप्प बसतात, मी गप्प बसणार नाही, मी बोलणार. विषय असा आहे, punha ekda saade maade teen 2 हा सिनेमा मी इतर तीन चित्रपटांसाठी 3 वेळेला डेट चेंज केली की नको, तो सिनेमा येतोय, त्या सिनेमाला डेट मिळू दे, त्याला थिएटर्स मिळतील, तो सिनेमा चालेल, त्याला मिळून दे 2-3 आठवडे, त्याला 4 आठवडे मिळू दे, त्याला तो चालू दे, आपण नंतर येऊ. असे मी 3 सिनेमांसाठी डेट बदलली. आत्ता मग 3-4 दिवसापूर्वी Digpal Lanjekarनी ऐतिहासिक सिनेमा त्याचा जो 16 ऑगस्टला येणार होता, जो ऑलरेडी अनाऊन्स केली होती 16 ऑगस्ट, सॉरी 16 फेब्रुवारीला, म्हणजे पुढल्या महिन्यात जी फिल्म 16 फेब्रुवारीला अनाऊन्स केली होती, त्याचं पोस्टर लॉन्च झालं होतं, त्याचं सगळी अनाऊन्समेंट झाली देखील होती, त्याचं काम पूर्ण झालं होतं आणि त्यांनी अचानकपणे 30 जानेवारी अनाऊन्समेंट केली. कोणाला विचारलं नाही, कोणाला सांगितलं नाही, डायरेक्ट अनाऊन्समेंट केली. मी जेव्हा दुसऱ्या दिवशी मला दाखवलं निनादनी, मी Digpal Lanjekarला फोन लावला, म्हटलं अहो माझ्या चित्रपटाची तारीख मी ऑलरेडी अनाऊन्समेंट केलेली आहे, हे तुम्ही करू नका, हे चुकीचं आहे. ओ अच्छा, सॉरी सॉरी, तुमची एका फिल्म, मला हेच कळलं नाही, तुमची एका फिल्म म्हणजे काय, जे इतर कुठला बाहेरचा निर्माता असेल तर असो. त्यानंतर त्यांनी मला सांगितलं की नाही, डिस्ट्रीब्युटरचं म्हणणं आहे. म्हटलं डिस्ट्रीब्युटरचा काही संबंध नसतो, चित्रपटाची तारीख हा प्रोड्युसरचा कॉल असतो. नाही सर, मी म्हटलं तुम्ही तारीख बदला, म्हटलं तुमचा मोठा सिनेमा आहे, तुमचा सिनेमा देखील चालला पाहिजे, तुमचा सिनेमा देखील थिएटर्स मिळू दे, आणि मी ऑलरेडी माझी डेट अनाऊन्समेंट मी केलेली आहे, तुम्ही आता असं करू नका, एवढं मी बोललो. म्हटलं तुम्ही तारीख बदला आणि मला सांगा, मला कळवा तुम्ही. नाही नाही सर, मी तुम्हाला कॉल करतो. दुसऱ्या दिवशी मी फोन केला त्यांना, त्यांनी माझे फोन त्याच्या तेव्हापासून उचलले नाही आणि आजपर्यंत उचलले नाही. मी विषय सोडून दिला. पण मी ह्या गोष्टीचा निषेध करतो. मी फक्त ऐतिहासिक आणि महाराजांवर जो चित्रपट आहे म्हणून मी गप्प आहे. पण आपण मराठी निर्माते हे सगळे असे दिवसाला 3-3, 4-4, 2-2 चित्रपट येतात आणि आपण गप्प बसतो, तुम्ही कोण बोलत नाही. म्हणून काही निर्माते खरंच शेफारलेत, काही निर्मात्यांची मस्ती उतरायला पाहिजे, त्यांना बॅन करण्याची गरज आहे.
म्हणजे जर का Digpal Lanjekarनी असा आगाऊपणा केला तर मी निर्माता संघ आणि महामंडळाला सांगेन की Digpal Lanjekarला बॅन करा म्हणून. का ना करावं की आम्ही काय हे सगळे लोक आमच्या चित्रपटात ती 150-200 लोकांची मेहनत केली, ती काय मेहनत फुकट जाणार? कलाकारांनी मेहनत केली दिवस रात्र. असो, मी फक्त ह्या गोष्टीचा निषेध करतो. त्यांना देखील थिएटर मिळू दे, आम्हाला देखील थिएटर मिळू दे. आणि अंकुश चौधरी आणि आमचे सगळे कलाकार यांचे मी खूप खूप आभार मानतो. खूप खूप धन्यवाद, संपूर्ण टीमचे धन्यवाद. आणि सर्व प्रेक्षकांना हात जोडून नम्र विनंती, 30 जानेवारीपासून चित्रपटगृहामध्ये जाऊन पुन्हा एकदा साडे माडे तीन हा चित्रपट बघा. धन्यवाद. संजय यादव धन्यवाद.
धन्यवाद अभय सर.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.